नमस्कार मित्रांनो, तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. स्वागत आहे. मी उद्या झोपलो होतो, अजून मी शाळेत पण नाही गेलो, अजून आज पण नाही गेलो. आज माझ्या श्रीदादाला ताप आहे. रात्री खूप ताप होता, 103 104. अजून आज टाळली आपण ते तुम्हाला दाखवलं असती ना.
अरे श्रीदाला दवाखान्यात घेऊन जातात ते सांग ना.
अरे शिराले दवाखान्यात घेऊन जात आहे, आज मी पण जाणार आहे.
तुला कसं आहे? तुझा ताप गेला का? तुला ताप
तर मित्रांनो, माझा ताप गेला, आता मी टीव्ही बघायला.
शाळेत काऊन नाही गेला मग ताप नसून?
ईशासाठी थांबलो.
श्रीदासाठी काय थांबला तो?
शेवट गेला नाही मध्ये ते पाहते ना तो.
त्याच्यावर लक्ष ठेवाले, तो कुठे गेला नाही पाहिजे म्हणून तू घरी थांबला. आणि तो जर तुला असा तुला नाही सांगून गेला बाहेर तर काय करशील?
मी सायकल घेऊन उठे चालत उठे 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 उठे.
पण तुलाही ताप होता ना?
हो,
मग
शाळेत नाही गेलो.
टीचरला सांगू का मी का याला ताप नसून या शाळेत नाही गेला म्हणून? टीचर मारते का रे? काय करते?
लाल करते. मला खूप त्रास, शाळेला खूप ताप आहे आज, खूप
हात लाव.
खूप ताप आहे. आज तुम्हाला मी एक सरप्राईज दाखवणार आहे. ते काय तर मित्रांनो, हे सरप्राईज दाखवायचा please SUBSCRIBE करा. आता चला तुम्हाला सरप्राईज एस काय म्हणते सरप्राईज दाखवू. चला
काय म्हणते पहिले सांग.
चला तुम्हाला आता सरप्राईज दाखवू. चला चला आता
चला.
तिथं नदी आहे.
हे पाहिजे इथे पिल्ले. काढू काय?
का?
इथे इथे पिल्ले उघडले.
सांग गाईडला, मित्रांना सांग,
काढू का बाप्पा बाहेर?
मित्रांना सांग ना.
तर मित्रांनो, आता मी पिल्ले काढू आलो. बस, सगळ्याचे डोळे उघडले.
दाखव,
हे बघ.
काढ एक.
इचे मम्मा, इचे मम्मा. या. तसं नाही पकडत, लागते असं. इथे ढाळा, इथे याच्यावर
जॉनी तसं नाही पकडा.
हड्डी तुटते. तर मित्रांनो, मला एक सूचना द्या. हा, इथे पिल्ले. हे पहा, आता यांचे दोघं उघडले आहे. हा. केवढे लय छोटे छोटे आहे, लय गुब्बू आहे. डोळे पण उघडले यांचे.
दाखव दाखव.
आता ते इकडे ठेवा.
त्याची मम्मी कुठे गेली?
मम्मी अशी आहे ते. पण उभा झाला. ये पप्पा चालू आले. ये बेटा, ये मग इथे मी करतो या.
खेळ इशू पैसे.
पप्पा ते फॉलो करू आले की. चला मित्रांनो, आता आपण स्टाईल बघू. आम्ही माहिती काय, शाता ताप बराबर झाला. आम्ही तो झुलाने असते काय, तो हॉटेलात असते कोणचं कोणते आहे तो लावणार आहे. अजून त्याच्या मागे म्हणून लावणार आहे. अजून तो एक बटन दाबला, पूर्ण लिओ सारखा वाटते. हा बा, आता इथं आले, मस्त वाटायले.
चला आता स्टाईल बघू.
आता चला, आता आपण स्टाईल बघू. आता यांना ठेवू, अजून स्टाईल बघू. चला ठेवू का पप्पा? चला ना माझा बाळा, चला तुमच्या घरात.
ये ना अ भुके, ये ना इकडे, तिकडे का जवळ खूप टोपतात मला. ते त्यांच्या घरात खूप मस्त खेळते आणि याच्यासोबत. मित्रांनो, आता आम्ही ते काका किती स्टाईल आले आता आपण पाले पाले जोरात चला. मित्रांनो, आता काका आता स्टाईल आले हे बघ, सिमेंट आले. मित्रांनो, आता आम्ही हाईट आलो. किती आहे?
वर तर कर अजून. 3.5 फूट आहे.
3.5 एवढंच ना
हो.
नसला आता याचं. अच्छा, काय करा बरे करा. तर मित्रांनो, माझी एवढी आहे, हाईट आहे एवढी आहे.
3.5 फूट.
हो,
खूप मोठा आहे तू तर.
इथं बिल्डिंग पकडलाय.
3.5 फूट आहे का तू?
मित्रांनो, जे हे आहे ना, हे हे नव्हे काय कोई कापूस. तर मित्रांनो, 2 मिनिट थांबा, काहीतरी काम. तर मित्रांनो, आता माझे इथंच काय काय ते जे स्टँड वाले ते आता ते काय करणार आहे, दिवा हे चांगले दिसले पाहिजे म्हणून हे लय त्याच्या स्टाईल वाले आता
मून मून
मून मून मून माहित आहे, मून मध्ये एवढं खतरनाक होणार मून की असं वाटतं की रात्र का आता बा मूनच त्याचा हे मून असं काढला बा, अजून त्याचा फिट केला बा, तसंच वाटतं बा.
असं हवा.
अजून मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या. Thank you. Namaste.